नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त परफेक्ट स्पॉन्जी असणारा अय्यंगार बेकरीसारखा मस्त रवा केक कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी घरच्या घरी खूप कमी साहित्यामध्ये पण तितकाच टेस्टी असा हा केक तयार होतो. चला मग पाहूयात. तर सगळ्यात आधी आपण मेजरमेंट पाहणार आहोत. तर केक किंवा बेकिंग करण्यासाठी वाट्या खूप महत्त्वाच्या असतात. प्रत्येकाकडे मेजरिंग कप्स असतात असं नाही आहे, पण अशा वाट्या नक्की असतात. तर दोन प्रकारच्या वाट्या असतात. एक म्हणजे या प्रकारची वाटी असते जो खाली छोटा भाग असतो आणि वर मोठा भाग असतो, आणि दुसरी वाटी ही अशी असते जे खालनं वरपर्यंत अगदी सेम आकारामध्ये असते. तर बेकिंग करण्यासाठी आपल्याला या प्रकारची वाटी वापरायची आहे जी खालून वरपर्यंत सेम आकाराची आहे, या प्रकारची नाही वापरायची आहे. तर ही वाटी साईडला ठेवूयात आणि याच वाटीने आता सर्व मोजमाप आपण करून घेऊयात. तर सारख्या त्याच वाटीने मी दोन वाट्या अगदी बारीक रवा घेतलेला आहे. आता जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो रवा देखील इथे तुम्ही वापरू शकता, पण तो मिक्सरला आपल्याला ऑन ऑफ करत अगदी याची पावडर करायची आहे. तर याच वाटीने मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे. तर मेजरमेंट लक्षात ठेवा, अगदी साधं सोपं आहे. दोन वाट्या रवा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आहे. तर सगळ्यात आधी आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स पाहणार आहोत. तर आता याच वाटीने अर्धी वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर मिल्क पावडर किंवा डेअरी व्हाईटनर तुम्ही इथे वापरू शकता. तर अर्धी वाटी घ्यायचं आहे आपल्याला आणि सारख्याच वाटीने एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर इथे तुम्ही गोडीप्रमाणे थोडंसं अजून दोन ते तीन चमचे यात पिठी साखर वाढवू शकता, पण इथे परफेक्ट गोडीचा केक तयार होतो. तर हे मी मिक्सरला ऑन ऑफ करत हे फिरवून घेतलेलं आहे. तर अगदी छान असं हे सर्व जे जिन्नस आहेत ते एकजीव झालेले आहेत. आता आपण वेट इन्ग्रेडियंट्स पाहूयात, म्हणजे जे काही लिक्विड आहे ते पाहूयात. तर इथं सारख्याच वाटीने अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तर घरातलंच कुकिंग ऑइल घ्यायचं आहे, सनफ्लॉवर तेल घेतलेलं आहे मी इथे. त्यानंतर ना आता त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला सेम त्याच वाटीने पाऊण वाटी दूध घ्यायचं आहे. तर इथे गरम करून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे मी. तर सुरुवातीला आपल्याला पाऊण वाटीच दूध वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही आहे. नंतर ना जसं लागेल तसं दूध आपण यामध्ये वाढवणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला इथे मी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे आणि हे आता मी एका विस्कच्या सहाय्याने अगदी छान असं हे फेटून घेणार आहे. तर एका साईडला तेल, दही, दूध असं वेगवेगळं न करता आपल्याला हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी याला अगदी छान असं एकजीव केलेलं आहे. चार ते पाच मिनटं अगदी मस्त याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून अगदी मस्त असं हे जे लिक्विड आहे ते तयार होईल. आता हे जे मिक्सरमधनं आपण फिरवून घेतलेलं जे मिश्रण होतं रव्याचं, तर हे थोडं थोडं करून आपल्याला या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर एकदाच टाकायचं नाही आहे, तर जसं मावेल किंवा जसं थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून ज्या गुठळ्या होतात त्या होणार नाहीत. थोडं थोडं करून टाकलं तर अजिबात गुठळ्या होत नाही, अगदी मस्त सिल्की स्मूथ असं आपलं बॅटर तयार होतं. तर तीन बॅचमध्ये हे मी संपूर्ण जे मिश्रण आहे ते यात टाकून घेतलेलं आहे आणि हे छान असं विस्कने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे किंवा स्पॅच्युलाने मिक्स केलं तरी पण चालेल. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आता मिक्स झाल्यानंतर ना तुम्ही पाहू शकता अगदी मस्त स्मूथ असं गुठळ्याविरहित असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये चार ते पाच ड्रॉप आपल्याला व्हॅनिला इसेन्सचे टाकायचे आहेत आणि हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हा रवा आहे त्यामुळे त्याला फुलण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, त्यामुळे आपण याला झाकण लावून साधारण एक दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची पण तयारी पाहणार आहोत, कारण केक म्हटलं तर बऱ्याच वेगवेगळ्या यामध्ये प्रोसेस येते. आता इथे मी टुटी फ्रुटी वापरणार आहे. तुम्ही प्लेन केक बनवला तरी पण चालेल. तर टुटी फ्रुटी घेतलेली आहे तीन ते चार चमचे आणि यात अगदी थोडंसं साधारण एक चमचा मैदा टाकलेला आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. याचं कारण असं की जी टुटी फ्रुटी आहे ती केकच्या तळाला जाऊन बसणार नाही, ती अधेमध्ये पण छान दिसेल. त्यानंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टीन. तर इथे केक टीन घेतलेला आहे मी चौकोनी आकाराचा, तुम्ही गोल आकारात असेल तर तो देखील इथे वापरू शकता. तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, आणि व्यवस्थित हे आपल्याला छान असं सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे, जेणेकरून केक छान डिमोल्ड होईल. त्यानंतर ना इथे मी एक मोठी कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, कारण आपण यामध्येच हा जो केक आहे बेक करणार आहोत. त्याला झाकण लावायचं आहे आणि अगदी मंद गॅसवर ह्या जो ही जी कढई आहे तर ही आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे पाच मिनिटासाठी. आता आपण इथे जे केकचं मिश्रण आहे ते पाहूयात. तर बऱ्यापैकी रव्याने जे काही पाणी किंवा जे दूध आहे ते ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये थोडं थोडं दूध टाकायचं आहे आणि याचं अगदी छान असं सरसरीत बॅटर करायचं आहे. तर हा केक अगदी मस्त होतो, खाताना अजिबात कुठेही घशामध्ये अडकल्यासारखा वाटत नाही. चहासोबत अगदी मस्त लागतो हा केक. तर या जे मेजरमेंट आहे हे वापरून तुम्ही अगदी परफेक्ट असाच्या असा केक बनवू शकता घरच्या घरी. फक्त इथे मी जे काही मेजरमेंट सांगितलेलं आहे आणि ज्या वाट्या दाखवल्या आहेत तर ती पद्धत जी आहे ती नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचाही केक असाच तयार होईल. तर इथं मी अगदी तीन ते चार चमचे दूध टाकून हे छान असं याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बेकिंग पावडर टाकून घेणार आहोत. तर इथे त्याआधी मी टुटी फ्रुटी घेतलेली आहे आणि ती टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकणार आहोत. तर साधारण जो अगदी छोटा चमचा असतो घरातला आपला पोहे खाण्यासाठीचा, तर त्या चमच्याने एक चमचा आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आहे आणि सेम त्याच चमच्याने अर्धा चमच्याला थोडंसं कमी बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आणि आता हे टाकायचं यात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं विक्सने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे किंवा स्पॅच्युलाने मिक्स केलं तरी चालेल, पण खूप ओव्हर मिक्स देखील करायचं नाही आहे. छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लगेचच हे आपल्याला एका जे केक टीन आहे त्यामध्ये टाकून द्यायचं आहे मिश्रण व्यवस्थित असं. तर कढई पण आपली अगदी छान अशी प्रीहीट झालेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला हे लगेचच हा जो केक टीन आहे ठेवून द्यायचा आहे. आता इथं वरून मी अजून थोडीशी टुटी फ्रुटी टाकते आहे, पण ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी पण चालेल. तर आता केक बेक होण्यासाठी आपण या कढईमध्ये केकचा जो टीन आहे तो ठेवून देऊयात आणि एक साधारणपणे पस्तीस ते चाळीस मिनटं आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. तर साधारण तीस मिनटानंतरच केकचं जे झाकण आहे ते आपल्याला उघडायचं आहे, त्याआधी उघडायचं नाही आहे. तर तीस मिनटं मंद गॅसवर आपल्याला केक मस्त बेक करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की अजून थोडासा केकमध्ये कच्चा आहे तर तुम्ही अजून त्याला पाच मिनटं बेक करून घेऊ शकता. तर इथं तुम्ही बघू शकता मी साधारण पस्तीस ते चाळीस मिनटं मी केक बेक करून घेतलेला आहे. अगदी मस्त सुरी क्लीन निघालेली आहे छान. आता आपण केक मस्त असा हा डिमोल्ड करून घेऊयात. तर अगदी खूप छान रंग आलेला आहे केकला आणि खूप परफेक्ट जाळी देखील सुटते. आणि केक अगदी मस्त बेक झाला असेल ना तर तो ऑटोमॅटिक त्याचे जे कडा आहेत त्या मोकळ्या करतो. तर इथं कडा ज्या आहेत त्या आधीच मोकळ्या झालेल्या होत्या, मला जास्त कडा मोकळ्या करण्याची आवश्यकता लागली नाही. आणि केक साधारण अर्धा तास मी थंड करून घेतला, बाहेरच ठेवायचा आहे थंड करण्यासाठी. तर पाहू शकता केक अगदी सहज डिमोल्ड झालेला आहे आणि काय सुंदर रंग आलेला आहे. अगदी मस्त जसं आपण अय्यंगार बेकरीतनं केक विकत आणतो अगदी तसाच याला रंग आलेला आहे, व्हाईट आणि असा अगदी डार्क ब्राऊनमध्ये. तर मला अशा कॉम्बिनेशनमध्ये केक खूप आवडतो कारण तो इतका टेस्टी लागतो. आणि आपण कट करून पण पाहूयात की काय सुंदर जाळी पडलेली आहे या केकला. बघूच शकता टुटी फ्रुटी पण अजिबात खाली तळायला जाऊन बसलेली नाही, अगदी सगळीकडे इव्हनली ती पसरलेली आहे आणि दिसते देखील आहे. आणि याचा तुम्ही स्पॉन्जीनेस बघू शकता की किती छान स्पॉन्जी झालेला आहे केक आणि चवीला तर अतिशय मस्त झालेला आहे हा केक. त्याचे स्लायसेस कट करून घेते मी.
तर खूप सोप्या पद्धतीने अगदी काही मोजक्या साहित्यातच आपण हा सुंदर रवा केक बनवलेला आहे. अजिबात यामध्ये मैदा वगैरे काहीही वापरण्याची आवश्यकता नाही आहे. खूप मस्त केक होतो. याचा स्पॉन्जीपणा तुम्ही बघू शकता, किती छान मस्त असा स्पंजी केक झालेला आहे. तर या पद्धतीने हा केक एकदा जरूर बनवून बघा. हेच प्रमाण वापरा आणि केक असाच बनवा. मला खात्री आहे की तुमचा केक देखील अगदी असाच बनेल. फक्त जे मेजरमेंट आहे तेवढं मात्र नक्की लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने नक्की घरी केक बनवून घरच्यांना खुश करा. तर जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्या काही तुमच्या छान छान कमेंट्स आहेत तर त्या मला नक्की कळवा, म्हणजे मला खूप प्रेरणा मिळेल यामुळे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.